स्वर्गवासी विजय शेठ शहा यांचा दुसरा स्मृतिदिन संपन्न. आमचे पिताश्री गुणवंत व दानशूर व्यक्तिमत्व श्री विजय शेठ शहा तथा पप्पा यांनी आम्हाला सुसंस्काराचा वारसा दिला, तो तसाच आम्ही पुढे जोपासू असे वचन या निमित्ताने देतो, असे स्पष्ट प्रतिपादन स्वर्गीय विजय शेठ रतिलाल शहा यांचे सुपुत्र नामवंत उद्योगपती माननीय गौतम शेठ शहा यांनी केले. यावेळी आदर्श व्यक्तिमत्व स्वर्गीय विजय शेठ शहा यांच्या सुनबाई म्हणाल्या, पप्पांनी मला सून म्हणून वागणूक दिली नाही, तर लाडकी मुलगी म्हणून वागणूक दिली. त्यांचा आदर्श व्यक्तिमत्वाचा वारसा आम्ही जोपासू, असे स्पष्ट सांगितले. या प्रसंगी स्वर्गीय विजय शेठ यांचे बंधू माननीय प्रताप शेठ शहा, पुतणे श्री हर्षद शहा, कन्या सारिका शहा व भूमिका शहा, पुतणी रुपाली शहा, डॉक्टर प्रदीप शहासह शहा परिवारांचे आप्तेष्ट नातेवाईक व मित्रपरिवार प्रचंड संख्येने उपस्थित होता. यावेळी मान्यवरांनी स्वर्गीय विजय शेठ शहा यांच्या गुणांचा गौरव करणारी भाषणे केली.
या ठिकाणी या किल्ले दुर्गाडी किल्ल्यावरून राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला, ती कल्याणची पवित्र भूमी आणि त्या पवित्र भूमीमध्ये स्वर्गीय विजय शेठ रसिकलाल शाह यांचा द्वितीय पुण्यस्मरण दिन संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं गोरगरिबांचा दाता आणि सामान्यांचा नेता अशी त्यांची बिरुदावली होती. तर गौतम शेठ शहा, हा आदर्श आपण असाच पुढे चालवणार आहात हे मला माहीत आहे, तरी पण आपण काय सांगा?
माझे वडील विजय रसिकलाल शहा त्यांनी जे चांगलं काम केलं आहे आणि जे म्हणजे समाजसेवा सुरू ठेवली आहे ती मी पुढे चालवत राहणार आणि हेच माझं जनतासाठी ध्येय आहे.
या ठिकाणी त्यांच्या सूनबाई मला नेहमी म्हणत असतात की विजय शेठ शहा आमचे सासरे नव्हते, तर ते आमचे वडील होते. तर रसिकाताई, काय सांगाल आपल्या सासऱ्याबद्दल? तुम्ही नेहमी सांगता की ते आमचे सासरेच नव्हते, ते आमचे वडील होते. काय सांगाल?
मी ऋतिका गौतम शाह. आदरणीय माझे सासरे विजय शेठ रसिकलाल शाह तथा पप्पा यांची सून, ज्यांनी मला सून म्हणून वागणूक दिली नव्हती, तर घरातली लाडकी मुलगी म्हणून वागणूक दिली होती, त्यांची आज द्वितीय स्मृती दिन त्यांना अभिवादन करते मी. त्यांचे संस्कार आणि त्यांचे जे सामाजिक सेवा आणि जे सोशल वर्क जे करतात, जे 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 त्यांना सगळ्या या वस्तूंची फार हौस आहे. या गोष्टीमध्ये आम्हाला जास्त नॉलेज नाही आहे, पण आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतो आहे की आम्ही त्यांच्यासारखे राहू आणि पुढे ते जे जसं वागत होते तसे आम्ही वागण्याचा प्रयत्न करतो आहे. ॲक्च्युली ते त्यांना NGO, politics, सामाजिक सेवा करणं, गोरगरिबांची मदत करणं हे त्यांना करायची फार आवड होती. त्यांचा हा वारसा पुढं चालवण्यासाठी, जोपासण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हे बघा, या ठिकाणी विजय शेठ रसिकलाल शाह यांचा जर भव्य दिव्य इतिहास जर पाहिला तर एक गोष्ट मला निश्चितपणे सांगितली पाहिजे की उषाकाजी रमणे हे वरती पक्षी झाडावर बसून किलबिल करत होते आणि एक गरीब माणूस मुरबाडचा विजय शेठ शहा यांच्याकडे आला. विजय शेठ शहा त्या हॉटेलजवळ बसलेले होते. त्यांनी सांगितलं, दादा, की मला किराण्यावर पैसे नाही आहेत आणि तो रडू लागला. त्यांनी सांगितलं, तू घाबरून जाऊ नकोस, काय तुला किराण्याला किती पैसे पाहिजे ते मला सांग. त्यांनी सांगितलं, मला फक्त 1500 रुपये पाहिजे. विजय शेठ शहानी 500 रुपयाची नोट दिली आणि परत 50 रुपये सुटे दिले आणि त्याला सांगितलं, रडू नकोस, अरे विजय शेठ शहा तुझ्यासाठी रात्रंदिवस तयार आहे, कारण ज्यावेळेला मी मुरबाडला होतो त्यावेळेला तुम्ही मला आश्रय दिला. अशा प्रकारचं अद्वितीय असं व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं आणि खऱ्या अर्थानं गौतम शेठ शाह असतील, ऋतिकाताई शाह असतील, त्यांचे बंधू असतील, प्रताप शेठ शाह असतील, त्यांनी हा वारसा तसाच पुढे जोपासलेला आहे, हे निश्चितपणे सांगितलं पाहिजे. मी या ठिकाणी महाराष्ट्र नवस्फूर्ती TV news आणि आमच्या वकील संघाच्या वतीनं, त्याचप्रमाणे राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं विजय शेठ शहा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचा आदर्श त्यांचे चिरंजीव गौतम शेठ शहा, ऋतिकाताई शाह निश्चितपणे पुढे चालवतील अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक गोष्ट मी इथं आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. अपन सबको जाना है, कोई अजर अमर नहीं है, लेकिन अपने जीवन का, अपने जिंदगी का कुछ अर्थ होना चाहिए. हर आदमी वो अर्थ ढूंढता है. कोई आदमी शुरुआत में ढूंढता है, कोई एकदम लास्ट जब जाने का वक्त आता है तब ढूंढता है, लेकिन अपने जीवन का अर्थ ढूंढता है और वो गौतम शेठ शाह और ऋतिका बेन शाह, इन दोनों ने भी अपनाया है. आज जब ये कार्यक्रम शुरुआत हो रही थी तो मदन संकलेचा सर, कमलेश सर और मोहन सर, इन्होंने हमसे कहा कि भाई, इनके लिए कुछ करना चाहिए. तो हमने सब ने मिलकर ऐसा डिसाइड किया, एक छोटी सी भेंट वस्तु इनके लिए लाए हैं. कृपया मैं भाग्यश्री, सॉरी, ऋतिका बेन शाह और गौतम शाह को निवेदन करूंगा, कृपया यहाँ उपस्थित हो. और मैं इन तीनों महानुभाव, आज के मुख्य अतिथि, इनसे निवेदन करूंगा, हम सब की तरफ से ये छोटी सी भेंट इन दोनों को वो प्रदान करेंगे.
यावेळी रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
Bureau report, Maharashtra Navsphurti TV news N24, Kalyan.
Preview.